ये. अरे, ती तिकडे गेली. हो. चल चल.
ये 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 ए भुरग्या, ये ये.
बरी बघ.
गुरं आली भरपूर दिवसांना आज. 9 दिवस गुरं वरती राहिले. <coughs> दोनच आलेत. लक्ष्मी आले. 9 दिवस लक्ष्मी आले. लक्ष्मीनी दुसरी आहे. हे का अजून येत आहेत. काल मला जरा वाटला होता गुरं येतील.
तिकडे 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 उभा राहा.
ये. किती दिवसांनी आले असतील बाप्पा गुराच?
ये.
हो.
हं?
किती दिवसांनी आले असतील? सगळे आले.
अरे.
जा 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 जात.
याला तिकडे व्हायला काय आला या गाड्याला?
ये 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 ये. आली. एक दोन आठवड्यानंतर ये. अरे, ती तिकडे गेली.
ये ये ये
हो. चल चल.
ये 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 ए भुरग्या, ये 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 भुरग्या, ये ये चले ये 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 ए चले ये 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 ये.
अरे. ती चंदेबाईंची ना गुरा? तेव्हाच ती गेली उंडरत. मी भियालो.
ये.
मी भियालो काय.
ये.
किती दिवसांनी आले असतील आपण गुरं?
बरेच दिवस आले.
म्हणजे 2 आठवडे झाले असतील.
हम्म. ये.
कोण कोण आलेत बघू दे.
हो हो.
लक्ष्मी आता लय मोठी झाली हा.
हो.
लय मोठी झाली लक्ष्मी. ये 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 इकडे. लक्ष्मी आले आणि ही एक नाही, एक दोन तीन चार, चार गुरं आलेत. मग सगळेच आले की पप्पा नो, बैल सोडून.
हा बेकार पाळायला. ये. तुझा जागा कुठे आहे तुला काय? हल.
बैल सोडून मग सगळे आलेत पप्पा नो.
हो.
हे बघ, ह्याला ह्याला मारल्याशिवाय काय सुचतच नाही.
ये.
लक्ष्मीला हे पण आले, भरपूर दिवसांनी आले ती.
बाला पण आला तो बघ, बाबा भारो.
कुठं आहे?
बैल आला आपला बघ.
काय आला?
बैल आपला आला तिकडे तोंडकी उभा राहा. येऊ दे.
हा, येऊ दे त्याला. बाला बैल पण आला.
अरे पाण्याचा जाळा कुठे जास्त
ये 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 ये
आपल्या हमाय बाबा.
ये ये.
ये ये. मग बोल त्याला ये.
बाई ये म्हण, ये म्हण.
चले ये.
ये.
ए चल लागे हो.
ये ये ये. काय नाही करत तू.
मला
ये ये
<laughs> बरी बघ. हा.
मग त्याच्या डोळ्याच्या वरती काय आलाय?
ये
तो तसंच आहे.
ये पुढे
ये ना. आता बांधते तिकडे बाबा गेला.
ये चल चल चल.
सगळे आलेच गुरा. अरे अरे अरे,
हो तुझ्या चल.
त्या पायावर नाही ना पडला पाय?
नाही काय नाही. ते दावा कुठे या पाडीचा?
मग एकच राहिला पप्पा आता.
तो दादू आला काय ग?
बाला बैल पण आलाय. 2 आठवड्यातून गुरा आले इथं. झालाय चांगला आता बाला.
ये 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 ये.
बांधा त्याला. हा,
हो हो.
15 दिवस झाले असतील ना मी. हा लोटू पण आला.
सगळी जात आली तुला.
हो.
अरे जरा इकडे ये ना.
हे जा, दे दे दे, हिला दे माझ्याकडे. ये बाई, ये बाई ये.
जा मामाशी.
जा. तो बबू आला. कोण आला?
लोकांना त्याला जरा बांधायची
<laughs> बबू आला ना? तो बघ बबू, ते बघ.
चल आता.
तू इथं लांबच राहा, बू मारतो माहिती आहे ना तुला.
तर ही आली होती कसली बरोबर, ती कोणी आली होती बरोबर इथे.
मग पण तिथं असले तर मारेल मुलगी तिला.
सगळे गुरु आलेत. 1 2 3 4 5.
तर वासराला त्या मारेल ती.
कोण पंडी?
ती पडली.
हो, मग इकडं बांधतो तिला.
मग बायला पुढे नको, भीती फोड लांब राहू जरा. ती सवय नाही ना गुरांची.
ते आले, ते बघ बुबू आलं. ते बघ, हो तिकडे बघ, ते तिकडे बुबू आलं.
सगळ्या वाड्यात यायला नको.
ये.